राज्यातील शेतकऱ्यांच्या विश्वासाला पात्र ठरलेल्या PSC agro कंपनीतर्फे दिंडोरीतील मडकेजांब रोडवरील धुमने लॉन्सवर शेतकऱ्यांसाठी चर्चासत्र आयोजित करण्यात आले होते. या चर्चासत्रात टोमॅटो, मिरची, इतर भाजीपाल्यांचे खत नियोजन, सूक्ष्म अन्नद्रव्य व्यवस्थापन कसे करावेत याविषयी महाराष्ट्र राज्य डेव्हलपर्स ऑफिसर राजेंद्र दळवी यांनी मार्गदर्शन केले आणि विषारी शेतीपासून शेतकऱ्यांना मुक्त कसे होता येईल याची माहिती दिली.
नागाळी अटॅक कशी करते? नागाळी इथे येते, इथं आल्यानंतर ती काय करते, इथून अशी टर्न मारते, इथे येते आणि इथून अशी टर्न मारते. आता मला सांगा, तर नागाळीला पानं खायचे, तिच्या बापाचा आज सरळ झाला का जातो? पानं खायचे सरळ का बरं जात नाही? तर त्याच्यामागे शास्त्र असं आहे, नागाळी काय करते, पुढं खाण्यासाठी काय करते, त्याच्या चॉपरनी किंवा त्याच्या सिक्रेशन मधून काय करते, ते बीट चेक करते. तर PSC company ही मागच्या 15-20 वर्षामधून पूर्ण भारतभर जगभर काम करत असते. तर ती कंपनी मायक्रोट्रेन बॅक्टेरिया परमिशन घेऊन विकत असते. नाशिक जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये, एक सदस्य देशामध्ये काम करत असते. तर आज आपण PSC कंपनीचं चर्चा तर ठेवलं होतं, जे भाजीपाला आणि द्राक्ष या पिकावर चर्चा केली, तर इथं बहुसंख्येने लोक उपस्थित झाले होते. सर्व लोकांनी खूप चांगला प्रतिसाद दिला आणि मला असं वाटतं की आजच्या मीटिंगमध्ये त्या लोकांचं समाधान झालं.
यावेळी उपस्थित शेतकरी विनोद देशमुख, मंगेश कदम, सोमनाथ कदम, राम कदम, शरद अपसुंदे यांनी आपले अनुभव व्यक्त केले.
आज विषमुक्त अन्न या विषयावरती केंद्र शासनापासून राज्य शासनापर्यंत आणि शेती क्षेत्रातील काम करणारे जे तज्ज्ञ लोक आहे ते फार मोठ्या प्रमाणात काम करत आहे. पण जे राज्य सरकार आणि भारत सरकार जे करू शकत नाही ते या PSCच्या माध्यमातून पुढे येत आहे. कारण त्यांचं ऑर्गॅनिक या विषयावरती आणि फंगीसाईड या विषयावरती चांगल्या प्रकारे काम आहे. विषमुक्त अन्न मिळणं व उत्पादन वाढणं आणि उत्पादन खर्चात घट करून चांगल्या प्रकारे उत्पन्न मिळून शेतकऱ्याची प्रगती होईल अशा पद्धतीचं काम या PSCच्या माध्यमातून आम्हाला शेतकरी बांधवांना आत्तापर्यंत या 5-7 वर्षामध्ये बघायला मिळालेले आहे.
आज मल्टीनॅशनल कंपन्यांचे जे आक्रमक मार्केटिंग आहे याच्यामुळं शेतकऱ्यांची परिस्थिती काहीशी गोंधळलेली आहे आणि या परिस्थितीतून शेतकऱ्यांना बाहेर काढण्याची नितांत गरज आहे. आणि माझ्या मते दळवी सरांनी ते काम हाती घेतलेलं आहे. आमच्या शेतकरी बांधवांना त्यांनी जे अनमोल मार्गदर्शन केलं त्याच्याबद्दल मी सर्व शेतकरी बांधवांतर्फे त्यांना धन्यवाद देतो. त्याच्यानंतर मी सर्व शेतकरी बांधवांना विनंती करतो की त्यांनी पण PSC कंपनीचे जे प्रोडक्ट आहे ते सर्वांनी वापरावे आणि आपल्या शेतीत फायदा करून घ्यावा.
PSCचे प्रोडक्ट हे गेल्या 8 वर्षापासून वापरतोय आणि ते प्रॉडक्ट वापरून मी एकदम समाधानी आहे आणि उत्कृष्ट असे रिझल्ट आहे त्याचे. सर्व शेतकरी बांधवांना आव्हान करतो की PSCचं प्रोडक्ट वापरून आपलं उत्पन्न दुप्पट करावं.
त्याच्यात 4-5 वर्षापासून आमच्याकडे तिरंगासारखा प्रॉब्लेम होता, पण तो PSCचे प्रॉडक्ट वापरून तो सॉल्व्ह झाला. त्यांचे वर्डन नेक्टरसारखे प्रॉडक्ट अतिशय बेस्ट आहे आणि त्याचा आम्ही द्राक्ष बागेला तसेच टमॅटोसाठी पण वापर करतो. आणि वेळोवेळी जेव्हा अडचण येते तेव्हा दळवी सरांना पण आम्ही कॉल करतो, तर ते आमच्या शंकेचं निरसन करतात. आणि मी शेतकरी बांधवांना विनंती करतो की टमॅटोसारख्या <clears throat> अतिमहत्त्वाच्या पिकासाठी तुम्ही जरूर PSCचे प्रॉडक्ट वापरा आणि तुम्हाला त्याचा रिझल्ट नक्कीच कळेल, असं मी तुम्हाला आव्हान करतो.
PSC product वापरायच्या अगोदर जवळजवळ माझ्या टोमॅटोच्या एकरी 1200 ते 1500 जाळ्या निघायच्या फक्त. आणि जसपासून दळवी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली PSCचे प्रॉडक्ट वापरायला लागलो तर कमीत कमी माझ्या आता 3000 ते 3500 जाळ्यापर्यंत मी एक रिटर्नच काढायला लागलो आहे. त्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही सगळ्यांनी, सगळ्या शेतकऱ्यांनी, महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांनी PSCचे प्रॉडक्ट वापरावे असं मला वाटतं आणि निश्चित त्याचा सगळ्या शेतकऱ्यांना बेनिफिट भेटेल. धन्यवाद.
या चर्चासत्राला दिंडोरी तालुक्यातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी अमोल जाधव, दिंडोरी.